नमस्कार, मी बागेश्री पारनेरकर डिजिटल विवेकमध्ये सगळ्यांचं मनापासून स्वागत करते. अवघ्या काही दिवसांवर आता गणेशोत्सव येऊन ठेपलेला आहे आणि गणेशोत्सव आला की सगळीकडे एक उत्साह, एक ऊर्जा असते. बाजारात सुद्धा वेगवेगळ्या गणेश मूर्ती दाखल झाल्या आहेत, पण गणेशोत्सवासोबत एक वाद दरवर्षी डोकं वर काढतो, तो म्हणजे पीओपीच्या मूर्ती घ्यायच्या की शाडू मातीच्या. कारण दरवर्षी पीओपीवर बंदी घातली जाते, मग गणेशोत्सव जवळ आला की ती बंदी उठवली जाते. म्हणजे हा खेळ दरवर्षी चालूच असतो. सर्वसामान्यांच्या मनात सुद्धा विचार येतो की जाऊ दे ते पीओपी वगैरे, त्यापेक्षा आपण सुद्धा शाडू मातीच्या मूर्ती घेऊया. पण पीओपी हा खरंच प्रदूषणकारी आहे का? म्हणजे त्यामुळे खरंच पर्यावरणाला काही हानी होते का? हे प्रश्न मात्र अनुत्तरितच राहतात आणि याच प्रश्नांची उत्तरं आजच्या भागातून आपण जाणून घेणार आहोत. आज आपल्यासोबत आहेत रासायनिक अभियंते राजेश कुलकर्णी सर. नमस्कार सर.
नमस्कार.
टाकाऊ प्लॅस्टिकच्या विघटनासंदर्भात सुद्धा त्यांचं संशोधन आहे, याविषयी त्यांचा अभ्यास आहे आणि साप्ताहिक विवेकच्या माध्यमातून ते कायम वेगवेगळ्या विषयांवर लिहित सुद्धा असतात. तर आज त्यांच्याकडूनच आपण या प्रश्नांची उत्तरं जाणून घेणार आहोत. सर, माझा पहिला प्रश्न हा अनेकांच्या मनातला आहे की पीओपी म्हणजे नेमकं काय आणि खरंच तो प्रदूषणाला कारणीभूत ठरतो का?
बरोबर. पीओपी म्हणजे प्लॅस्टर ऑफ पॅरिस. आता पॅरिसचं नाव त्याला चिकटलं याला कारण म्हणजे कॅल्शियम सल्फेट नावाचा जो क्षार असतो, जो नैसर्गिकरित्या उपलब्ध असतो, तो पॅरिसच्या जवळपास मुबलक प्रमाणात उपलब्ध होता, त्यामुळे ते नाव चिकटलं. एरवी तसं काही कारण नाही आणि मग जगभरात त्याच नावानं ते ओळखलं जातं. तर म्हटलं जसं हा कॅल्शियम सल्फेटचा क्षार असतो आणि काही क्षारांचा गुणधर्म असा असतो की मूळ क्षाराचा जो रेणू असतो त्याच्याबरोबर पाण्याचे काही रेणू त्याच्याशी निगडीत होतात. तर त्याप्रमाणे हा नैसर्गिकरित्या जेव्हा मिळतो तेव्हा त्यात कॅल्शियम सल्फेट बरोबर पाण्याचे दोन रेणू निगडीत झालेले असतात आणि ते निगडीत झालेले असताना मग तो आपण मूर्तिकामासाठी जो ज्या कारणासाठी वापरतो त्यासाठी तो वापरता येत नाही. म्हणून मग त्यातलं हे जे पाण्याचे रेणू त्याच्याशी निगडीत झालेले असतात ते हा क्षार त्याची भुकटी जी असते ती गरम करून ते घालवले जातात. ते घालवले नियंत्रित पद्धतीनं गरम केल्यानंतर त्यात दोनच्या ऐवजी पाण्याचा अर्धा रेणू म्हणजे दोन कॅल्शियम सल्फेटच्या क्षारांबरोबर पाण्याचा एक रेणू निगडीत उरतो आणि मग तसं पीओपी हे मूर्तिकामासाठी किंवा घरगुती बांधकामासाठी वापरता येतं.
अच्छा.
आणि तुम्ही जो प्रदूषणाबद्दल विचारलं तर म्हटलं जसं हा क्षार नैसर्गिकरित्या उपलब्ध आहे, त्याच्यामुळे तो वेगळं काही प्रदूषण निर्माण करू शकत नाही. कारण याच्या ज्या खाणी असतात, मातीच्या ज्या खाणी असतात त्या त्या तिथे दरवर्षी जो पाऊस पडतो तो वेगवेगळ्या जलस्रोतांमध्ये नैसर्गिकरित्या वाहून जातच असतो. त्यामुळं वेगळं काही प्रदूषण या क्षारामुळं होऊ शकत नाही. फार तर फार पाण्याचा ज्याला आपण हार्डनेस म्हणतो तो त्याच्यामुळे वाढतो, परंतु तो फारच मर्यादित परिणाम म्हणायला हवा. आणि एरवी प्रदूषणकारी घटक ज्याला आपण म्हणतो त्यांचं नैसर्गिक विघटन होत नाही किंवा होण्यासाठी बराच काळ जावा लागतो. उदाहरणार्थ प्लास्टिकची पिशवी जर पाहिली तर त्याचे बारीक बारीक तुकडे करून ते जर निसर्गात टाकून दिले म्हणजे मग त्याचं नैसर्गिक विघटन झालं असं म्हणता येत नाही. तर त्याचं विघटन व्हायची व्याख्या काय, तर प्लास्टिकचा जो मोठा रेणू असतो, त्याची लांबी जास्त असते, तो रेणू नैसर्गिकरित्या हवेतल्या ऑक्सिजनशी त्याचा संबंध येऊन नैसर्गिकपणे त्याच्या छोट्या छोट्या रेणूंमध्ये रूपांतर होणं, त्याला आपण नैसर्गिक विघटन म्हणतो. परंतु कॅल्शियम सल्फेट या क्षाराच्या बाबतीत तसा काही प्रकार नाहीच आहे. म्हणजे शेतातली जी माती असते ती नैसर्गिकरित्या पाण्यात पाणलोटामध्ये वाहून जाते, तशा प्रकारचा हा पण प्रकार आहे. त्याचं वेगळं काही प्रदूषण होत नाही. प्रदूषणाबद्दल या नैसर्गिक विघटनाबद्दल आणखी एक कल्पना अशी असते की विसर्जन केल्यानंतर किंवा एरवी सुद्धा प्लास्टर ऑफ पॅरिसचे जे तुकडे वेगवेगळ्या जलस्रोतांमध्ये टाकले जातात. वाहता जलस्रोत म्हटलं तर नदी म्हणता येईल किंवा समुद्र म्हणता येईल, आणि तसा नसलेला म्हणजे मग तलाव. तर त्याच्यात हे तुकडे टाकल्यानंतर ते तुकड्याच्या स्वरूपातच म्हणजे ढेकळाच्या स्वरूपात बराच काळ राहतं. त्याचे बारीक तुकडे होऊन त्याचं भुकटीमध्ये रूपांतर होणं म्हणजे काही नैसर्गिक विघटन नव्हे. ते त्याचे बारीक तुकडे होणं ही प्रक्रिया तो जर प्रवाही असेल तर तळाशी घर्षण होऊन हळूहळू त्याचे बारीक तुकडे होत होते मग भुकटीच्या स्वरूपात जातं. परंतु तो काही नैसर्गिक विघटनाचा प्रकार नव्हे. त्यामुळं नैसर्गिक विघटन म्हणजे काय हे नीट समजून घेणं गरजेचं आहे. कारण पीओपीच्या बाबतीमध्ये सहसा तेच कारण दिलं जातं की त्याचं विघटन होत नाही आणि त्यामुळे तो प्रदूषणकारी आहे. तर प्रत्यक्षात तशी काही परिस्थिती नाही.
बरोबर, कारण आपण शाडू मातीच्या घेतल्या तर त्या घरच्या घरी विसर्जित करता येतात, पण पीओपीच्या मूर्तींच्या बाबतीत असं होत नाही. त्यामुळे तो समज लोकांमध्ये एक असतो. अजून
शाडूची माती देखील पाण्यामध्ये विरघळत नाही. तर पाण्याशी संपर्क आला की काही काळानंतर, काही तासांनंतर त्याची जी एकमेकांना चिकटून राहण्याची स्ट्रेंथ असते ती कमी होते आणि मग ती मूर्ती खाली बसते. त्याच्यातली जी माती असते ती खाली बसते. पीओपीचं देखील तसं होऊ शकतं, परंतु त्याला बराच काळ जावा लागतो, एवढाच फरक आहे.
त्यामुळे ते घरी विसर्जित करता येत नाही. आता इथे अजून एक मुद्दा आहे, तो म्हणजे आता शाडू मातीच्या मूर्ती ज्या असतात त्या पीओपीच्या तुलनेत थोड्याशा महाग असतात, त्यामुळे ग्राहकांचा कल हा पीओपीकडे जास्त असतो. पण गेल्या काही वर्षांपासून जो काही गोंधळ आहे त्यामुळे लोक सुद्धा शाडू मातीच्या घेतात. पण पीओपीच्या मागे एक मोठं अर्थकारण आहे, तर ते नेमकं कसं आहे?
बरोबर. आता पीओपी किंवा शाडूची माती दोन्ही म्हटलं तरी सुद्धा या महाराष्ट्राच्या बाहेरूनच आयात केल्या जातात. पेणच्या शाडूच्या मातीच्या गणेश मूर्ती सुबक सुंदर असतात असं म्हटलं जातं. त्यामुळे काही जणांचा समज असतो की जणू ही शाडूची माती पेणच्या भागात मुबलकपणे मिळते आणि म्हणून तिथे हा व्यवसाय मोठ्या प्रमाणावर चालतो. तर तसं नाहीये. ही शाडूची माती देखील दुसऱ्या राज्यांमधून आपल्याकडे आयात केली जाते. पीओपी काय किंवा शाडूची माती काय, ही त्याचं बरंचसं प्रमाण राजस्थानामध्ये मिळतं. म्हणजे देशातला जवळजवळ 90% पीओपी किंवा अशी माती राजस्थानात मिळते आणि त्याच्या खालोखाल जम्मू काश्मीरमध्ये, पण मग ते प्रमाण त्या तुलनेत बरंच कमी होतं. मग गुजरात, तामिळनाडू अशा राज्यांमध्ये सुद्धा अगदी थोड्या प्रमाणात कॅल्शियम सल्फेट म्हणजे पीओपीची माती मिळते. आता पीओपीची मूर्ती शाडूच्या मातीच्या मूर्तीपेक्षा मूर्तिकार प्रिय किंवा ग्राहक प्रिय का? तर शाडूच्या मातीच्या मूर्ती भरीव असतात. म्हणजे आपण घरगुती पातळीवरती जेवढ्या आकाराच्या मूर्ती वापरतो आणि त्याच आकाराची पीओपीची मूर्ती, त्यांची जर तुलना केली तर शाडूच्या मातीची मूर्ती जड असते, ती भरीव असते. त्यामुळं शाडूच्या मातीच्या साधारण त्या आकाराच्या मूर्तींच्या किमती पीओपी पेक्षा साधारण दुप्पट, अडीचपट अशा असतात. परंतु हेच जेव्हा आपण मोठ्या मूर्तींबद्दल, आणखी मोठ्या मूर्तींबद्दल बोलतो, काही फुटांच्या मूर्ती असतात, तिथे मग हा फरक आणखी वाढतो, बऱ्याच पटींनी वाढतो. आणि अशी वेळ येते की मग जेव्हा मोठी मूर्ती, खूपच मोठी मूर्ती म्हणजे 6, 8, 10, 15 अशा फुटांची, फूट उंचीची मूर्ती बनवायची असते, तेव्हा मग शाडूच्या मातीच्या मूर्तीचं वजनही खूप वाढतं आणि शिवाय जे सुटे म्हणजे हवेत मोकळे असलेले जे भाग असतात त्या मूर्तीचे, त्यांना सपोर्ट देणं किंवा हे फार आव्हानात्मक बनून जातं. त्यामुळं तेवढ्या मोठ्या मूर्ती शाडूच्या मातीपासून बनवणं व्यवहार्य पण नाही. काही मूर्तिकारांकडे ते कसब देखील आहे, परंतु ते सर्वसामान्यांना जमण्यासारखं नाही. तो एक भाग झाला. आणि त्याच कारणामुळं मग पीओपीच्या मूर्ती पोकळ असतात, मोल्डपासून बनवलेल्या असतात, त्यामुळं त्या मूर्ती वजनाला कमी असतात आणि किमतीच्या दृष्टीने सुद्धा कमी असतात. किमतीच्या दृष्टीने कमी असण्याचं आणखी एक कारण म्हणजे शाडूच्या मातीची एक मूर्ती बनवण्यासाठी जो जो काही वेळ लागतो तेवढ्या वेळात मुळात त्या मूर्तीचा आकार किती आहे त्याप्रमाणे पीओपीच्या 7 ते 10 मूर्ती बनवता येऊ शकतात. त्यामुळे मूर्तिकारांचा वेळ त्याच्यामध्ये वाचतो, त्याचं जे फिनिशिंग म्हणतो आपण ते करणं सुद्धा बऱ्यापैकी सोपं होतं पीओपीच्या स्वरूपामध्ये. तर ह्या सगळ्या कारणांमुळं पीओपीच्या मूर्ती स्वस्त असतात. म्हणजे एकेकाळी शाडूच्या घरगुती पद्धतीने केलेल्या मूर्ती किंवा विकत घ्यायच्या तर त्या शाडूच्याच असायला हव्यात असा आग्रह धरला जाईल. पीओपी तर तेवढं लोकप्रिय नसेल, परंतु या अर्थकारणामुळं पीओपीच्या मूर्ती लवकरच लोकप्रिय झाल्या. आणि आता तर केवळ 10% मूर्ती सुद्धा एकूण मूर्तींच्या संख्येपैकी 10% मूर्ती देखील शाडूच्या मातीपासून बनत नाहीत, इतकं आता पीओपीचं प्रमाण वाढलेलं आहे. आपण जेव्हा या मूर्तींबद्दल बोलतो तेव्हा पीओपीचा एक खूप मोठा वापर ज्या क्षेत्रात होतो, बांधकाम क्षेत्रामध्ये, त्याबद्दल सहसा बोललं जात नाही, कारण तिथे सुद्धा त्याच प्रकारचे ऍप्लिकेशन असतं, फक्त मूर्तीच्या ऐवजी ते भिंतींना किंवा छताला लावलं जातं. आणि त्याचं कारण तेच असतं की ते त्याच्यात पाणी मिसळून ते कोरडं झालं की ते बऱ्यापैकी धरून ठेवतं आणि वर्षानुवर्ष टिकतं. तर तसा पीओपीचा वापर जो आहे तो या गणेश मूर्तींसाठीच्या वापरापेक्षा कितीतरी पटींनी जास्त आहे तो. परंतु सहसा जेव्हा आपण पीओपीच्या प्रदूषणाबद्दल बोलतो तेव्हा तो भाग पूर्णपणे दुर्लक्षिला जातो, म्हणून हे आवर्जून सांगावं लागतं.
आता पीओपीच्या मूर्ती या प्रदूषणकारी नाही हा मुद्दा तर स्पष्ट झाला, पण प्रदूषण करणारे इतर घटक कोणते, म्हणजे मूर्तींवर वापरले जाणारे रंग हे कितपत योग्य असतात?
बरोबर, म्हणजे प्लास्टिक बद्दल सहसा आपण ऐकतो की प्लास्टिक हे प्रदूषणकारी नाही, तर आपण त्याची चांगल्या पद्धतीने विल्हेवाट लावू शकत नाही म्हणून ते प्रदूषणकारी बनतं. तर तसाच प्रकार पीओपीच्या बाबतीत देखील आहे की प्लास्टिक, वेगवेगळ्या प्रकारच्या प्लास्टिकमध्ये काही ॲडिटिव्ह असतात आणि ते ॲडिटिव्ह पर्यावरणासाठी घातकी असतात. किंवा आपण प्लास्टिकचे जे कंटेनर असतात त्याच्यातून काही गरम पदार्थ खातो तर त्याच्यामुळे आपल्या आरोग्यावर देखील विपरीत परिणाम होऊ शकतो. तर मूळ उत्पादन प्रदूषणकारी नसतं, तर आपण त्याच्या विल्हेवाटीबाबतची शिस्त न पाळल्यामुळं ते प्रदूषणकारी बनतं. म्हणजे साधं कागदाचा लगदा जरी म्हटलं तरी सुद्धा तो प्रदूषणकारी होऊ शकतो, त्याची जर चांगल्या पद्धतीनं व्यवस्थित पद्धतीने विल्हेवाट लावली नाही तर. तसाच प्रकार पीओपीच्या बाबतीत आहे. पीओपीच्या मूर्तींवर जे रंग दिले जातात ते त्याचंही वेगळं अर्थकारण आहे, ते सहजासहजी तिथे उपलब्ध होतात. त्यामुळे मूर्तिकारांमध्ये ते रंग वापरण्याची जी पद्धत आहे ते रंग सहसा पर्यावरण पूरक नसतात म्हणण्यापेक्षा ते शब्दशः विषारी रंग असतात. म्हणजे आपण रंगपंचमीसाठी सुद्धा जे रंग वापरले जातात तेव्हाही पाहतो की काही रंगांमुळे त्वचेवर पुरळ येतात, काही काहींचे तर डोळे जातात, अशा पद्धतीने ते घातक असतात. तर तसाच प्रकार इथे देखील आहे. या मूर्तींमध्ये, या रंगांमध्ये ज्याला हेवी मेटल्स म्हणतो, ज्यांना पाण्याचं फार मोठ्या प्रमाणावर प्रदूषण होतं तेवढंच नाही, आणि तसं पाणी पिलं आपल्या शरीरामध्ये गेलं तर त्याच्यापासून अतिशय दुर्धर असे आजार उद्भवतात. त्यात पाऱ्यासारखा अतिशय घातक पदार्थ असतो. तर हे रंग वापरण्यावर सध्या काही तशी निर्बंध नाही आहेत किंवा बंधनं नाही आहेत. हा एक त्यातला मोठा भाग आहे. आणि आता बॉम्बे हायकोर्टाने या संबंधीचा जो निर्णय दिला की पीओपीच्या मूर्ती तयार करण्यास आमची काही हरकत नाही, परंतु त्यांचं विसर्जन ज्या पद्धतीनं होईल त्यावर मात्र आमचे निर्बंध असतील. तर म्हणून मग त्यांनी पीओपीच्या मूर्ती असतील तर नगरपालिका जे तात्पुरते तलाव उपलब्ध करून देतात त्याच्यातच त्याचं विसर्जन केलं जावं, अशा पद्धतीचे आदेश न्यायालयाचे आहेत. तर त्यातला खरं तर हे मूर्तीसाठी जे रंग वापरले जातात तो खरा आक्षेपार्ह मुद्दा आहे. कारण चकचकीत दिसण्यासाठी जे ज्याला आपण सोनेरी किंवा चंदेरी रंग म्हणतो ते घातक असतातच बाकीच्या रंगांबरोबर. तर ते जे आकर्षण असतं त्याच्यातून ह्या गोष्टी घडतात. परंतु आपलं केंद्रीय प्रदूषण नियंत्रण केंद्र जे आहे CPCB, त्यांनी या संबंधीची जी मार्गदर्शक तत्व बनवलेली आहेत, तर तशी मार्गदर्शक तत्व बनवून ते अर्धवट म्हणजे वापरणाऱ्यांवर ते सोडून देण्याच्या ऐवजी किंवा राज्य सरकारांवर त्यांचे नियम बनवणं सोडून देण्याच्या ऐवजी त्यांनीच आता कोणते रंग वापरले जातात त्याला पर्यायी रंग कोणते जे सुरक्षित रंग आहेत पर्यावरणाच्या दृष्टीनं, तर तशी यादी करणं आणि त्याचे बाजारात उपलब्ध असलेले ब्रँड्स आणि अर्थातच हे मटेरियल कुठं मिळतं या संबंधी ज्या मार्गदर्शक सूचना जर सर्वांसाठी उपलब्ध करून दिल्या तर मग आता जे रंग वापरले जातात तसेच ते वापरले जात राहण्यापासून मूर्तिकारांना रोखता येईल. मूर्तिकारांपैकी काही जणांचाही दृष्टिकोन हा असतो की आम्हाला हे पर्यावरणाचं नुकसान करायचं नाही, परंतु आम्हाला समजत नाही की मूर्ती बनवायच्या तर मग आमच्या समोर पर्याय कोणते आहेत. तर अशी सकारात्मक भूमिका असलेले मूर्तिकार जे आहेत ते निश्चितपणे मग या नवीन मार्गदर्शक सूचना अवलंबतील, यात काही शंका नाही. परंतु ते तशा पद्धतीनं त्यांच्यासाठी सोपं करून द्यायला हवं.
आत्ता तुम्ही जो हा मुद्दा सांगितला तो खूप महत्त्वाचा आहे. पण अनेकदा काय होतं, ही जी मार्गदर्शक तत्व असतात ही फक्त कागदावरच राहतात, म्हणजे ती लोकांपर्यंत पण पोहोचत नाही किंवा मूर्तिकारांपर्यंत पण पोहोचत नाही आणि त्यामुळे कुठेतरी पीओपीचा हा बागुलबुवा जो आहे तो निर्माण झालाय. पण सरकारने यावर एखादी ठोस उपाययोजना किंवा त्याची प्रत्यक्ष अंमलबजावणी व्यवस्थित व्हावी यासाठी एखादी समिती गठीत करणं कितपत गरजेचं आहे किंवा त्यावर संशोधन होणं हे किती गरजेचं आहे?
बरोबर. आता यातली अडचण मुख्यत्वे अशी आहे की वेगवेगळ्या राज्यांमध्ये वेगवेगळ्या काळांमध्ये वेगवेगळे उत्सव साजरे होतात. मी म्हटलं जसं बांधकामासाठी जे पीओपी वापरलं जातं ते तर वर्षभर देशभरात चालू असतं. म्हणजे जिथे पीओपी अजिबात मिळत नाही अशा राज्यांमध्ये सुद्धा, आणि जे उत्सव जिथे असे मोठ्या प्रमाणावर साजरे होत नाहीत अशा राज्यांमध्ये देखील बांधकामासाठीचा त्याचा वापर मात्र निश्चितपणे होतो. त्यामुळं जेव्हा नूतनीकरण होतं इमारतींचं, घरांचं, त्यावेळी आधीचं पीओपी काढून अक्षरशः लँडफिलिंगसाठी फेकलं जातं आणि कुठल्या ना कुठल्या स्वरूपात ते पावसाच्या पाण्याबरोबर मुख्य जलस्रोतांमध्ये येतच, ते त्याच्यापासून काही त्याला रोखता येत नाही. त्याच्यामुळं याच्यावरचं संशोधन सर्वंकष पद्धतीनं व्हायला पाहिजे तसं होत नाहीये. आतापर्यंत वेगवेगळ्या राज्यांमधल्या उच्च न्यायालयांनी जे निर्णय दिलेले आहेत ते तिथल्या तिथल्या परिस्थितीप्रमाणे दिलेले आहेत. त्याच्यावर त्या राज्यात पुरेसं संशोधन झालेलं असेलच असं नाही. त्यामुळं मग काही अर्धवट स्वरूपात काही तथ्य न्यायालयापुढं सादर केली जातात. न्यायालयाला देखील त्या बाबतीत फार काही करता येत नाही. यासाठी मग या कारणानं यात सर्वात मोठी भूमिका, महत्वाची भूमिका जी आहे ती केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाची. राज्य प्रदूषण नियंत्रण मंडळ सुद्धा त्यात फारसं काही करू शकत नाही, कारण केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळ हे त्याचा जो बर्ड्स I view म्हणतो आपण तसा घेऊन त्या संबंधीचे नियम ठरवू शकतो. परंतु आता झालंय काय तर या प्रदूषण नियंत्रण मंडळानं नियम बनवण्याच्या ऐवजी मार्गदर्शक तत्व जाहीर केलेली आहेत आणि त्यांनी न्यायालयात सांगितले की त्या आधारावर वेगवेगळ्या राज्य सरकारांनी नियम बनवावेत. आता हे थोडंसं उलट्या पद्धतीने झाले, कारण राज्य सरकारांना या विषयाचं पूर्ण ज्ञान असेलच असं नाही. ते भलेही काही तज्ज्ञांची समिती नेमतील किंवा काय करतील, परंतु हे वेगवेगळ्या राज्यात वेगवेगळ्या पद्धतीने होईल, त्यात कोणत्याही प्रकारची सुसूत्रता राहणार नाही. शिवाय मी म्हटलं तसं बांधकामाच्या साठी जो पीओपीचा वापर आहे ते त्याची विल्हेवाट लावली जाते, त्यावर त्याचा तर विचारच या गोष्टीमध्ये होत नाही. केवळ मूर्ती म्हणजेच पर्यावरणाचे शत्रू आहेत असं चित्र जे रंगवलं जातं ते खरं नाही. तर म्हणून मग त्यात सुसूत्रता येण्यासाठी केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळानं तसे नियम बनवणं गरजेचं आहे आणि राज्यांनी ते अंमलात आणणं गरजेचं आहे. मग त्यात आणखी गोंधळ कशामुळे होतो? मी म्हटलं तसं हे संशोधन करणाऱ्यांकडून ही इनपुट्स केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाला मिळू शकतात. ती कोणत्या त्यात कुठल्या दृष्टीनं फरक पडू शकतो? तर आता ज्या पद्धतीनं विसर्जन केलं जातं त्यात सहसा म्हणजे तलाव म्हणजे पाण्याचा काही तिथे काही प्रवाह नसतो सहसा, नदीसारखे जलस्रोत आणि समुद्र असे तीन प्रकारे सहसा विसर्जन होतं. पूर्वी विहिरींमध्ये वगैरे व्हायचं, आता तो प्रकार कमी झाला, कारण विहिरीमध्ये हे विसर्जन केल्यावर ते पाणी तर पिण्यायोग्य राहत नाही, हे काही वेगळं सांगायची गरज नाही. त्यामुळे या तीन प्रकारांसाठी तीन वेगवेगळ्या पद्धतीचे नियम अवलंबायला पाहिजे.
काही ठिकाणी देशभरामध्ये, भोपाळसारख्या ठिकाणी किंवा नागपूरमध्ये, हैदराबादमध्ये जे एकेकाळी पिण्याच्या पाण्यासाठी तलावांचं पाणी पिण्यासाठी वापरलं जायचं तलावांचं पाणी, तो उपयोग त्यांना पूर्णपणे बंद करावा लागला. आणि त्यात अन्य कारणांबरोबरच मूर्तींचं विसर्जन हा एक मोठा घटक आहे. त्यामुळं मी तर म्हणतो अशा पद्धतीचे घातकी पदार्थ, घातकी रसायनं असलेल्या मूर्तीच का म्हणजे आणखी त्याच्यात जी कारणं आहेत, तसं पाणी थेट तलावाच्या पाण्यामध्ये मिसळू देणं हा तर म्हणजे गुन्हेगारी पद्धतीचा प्रकार समजायला हवा. आपल्याकडं या बाबतीत अजिबातच जागरूकता नाही हे ह्याच्यावरून कळू शकतं. आणि दुसरा भाग असा की परदेशामध्ये सुद्धा आता गणेश मूर्ती निर्यात केल्या जातात, तर त्यावेळी मात्र त्यावरचे रंग पर्यावरण पूरक असले पाहिजेत असा आग्रह धरला जातो, अन्यथा मग अशा मूर्ती तिकडे नेणं सुद्धा शक्य होत नाही. तर मग तेवढ्या निवडक पद्धतीनं जर चांगल्या पद्धतीचे पर्यावरणपूरक रंग वापरणं शक्य होत असेल तर ते मग भारतीयांना, भारतात राहणाऱ्या भारतीयांना देखील त्याचा लाभ का होऊ नये, भारतातल्या पर्यावरणाला देखील त्याचा लाभ का होऊ नये, हा एक मोठा प्रश्न आहे आणि तो या आत्ताच्या व्यवस्थेमध्ये ऍड्रेस होत नाहीये. न्यायालय ही गोष्ट केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाकडून जी मार्गदर्शक तत्व आहेत त्यांच्या मार्फत ती राज्य सरकारांवर सोडतात आणि जेव्हा ह्या गोष्टी, महत्वाच्या गोष्टी जेव्हा राज्य सरकारांवर अंमलबजावणीसाठी सोडल्या जातात तेव्हा आपण काही गोष्टींमध्ये काय घडतं ते प्रत्यक्षात बघतो. म्हणजे आता आपण हे पाण्याच्या प्रदूषणाबद्दल बोलतोय, ध्वनी प्रदूषणाचा जो मुद्दा असतो अशाच वेगवेगळ्या उत्सवांमध्ये आणि वर्षभरात वेगवेगळ्या निमित्तांनी जे लाऊडस्पीकरसाठी जी वेळेची मर्यादा आखून दिलेली आहे, वेळेची आणि तीव्रतेची मर्यादा जी आखून दिली जाते, तर त्याचे कसे 3 तेरा वाजवले जातात ते आपण बघतो. म्हणजे मुळात तो जेवढ्या डेसिबलची त्या ध्वनीची मर्यादा आखून दिलेली आहे त्या तेवढ्या मर्यादेत सुद्धा ते जवळपासच्या लोकांना तिथे राहणं अशक्य होतं, इतके त्याचे वाईट परिणाम शरीरावर होत असतात. परंतु कोणीतरी नियम ती सुरक्षित मर्यादा आहे असं सांगितलेलं आहे, त्यांचा ऐकून न्यायालयानं तसा आदेश दिलेला आहे, तो कुठल्याही प्रकारच्या मर्यादा पाळल्या जात नाहीत हे तर आणखी वेगळं. तर तसा प्रकार या पीओपीच्या बाबतीमध्ये होऊ नये हे महत्वाचं आहे. जेव्हा तुमचे नियम मोघम असतात, मार्गदर्शक तत्व मोघम असतात, हे प्रत्यक्ष उत्पादन करणारे जे घटक आहेत मूर्तिकार, त्यांना चांगल्या पद्धतीनं समजेल अशा पद्धतीनं हे नियम आणि मार्गदर्शक तत्व बनवली जात नाही, तेव्हा मग अर्थातच त्याच्यात बऱ्याचशा पळवाटा निघतात, लोकानुनय होतो, कारण हा शेवटी भावनिक मुद्दा असतो. आता देखील ज्या मोठ्या मूर्तींचं पीओपीच्या मूर्तींचं विसर्जन करण्याच्या आधी न्यायालयाची परवानगी घ्यावी असा एक अंतरिम आदेश आहे न्यायालयाचा. ते प्रकरण अजूनही बॉम्बे हायकोर्टमध्ये चालू आहे. तर तेव्हा मग कळतं की मग अशा मूर्तींचं विसर्जन तुम्ही करू देणार नाही, तर मग प्रत्यक्षात जेव्हा अनंत चतुर्दशी येईल, त्या दिवशी विसर्जनाची मिरवणूक निघेल, त्यावेळी मग काय होईल? पण मग भावनिक मुद्द्यांच्या आड मग आता यावेळी मुख्यमंत्र्यांच्या अधिकाराच्या अंतर्गत की म्हणा किंवा वेगवेगळ्या कारणांनी त्यांना परवानगी दिली जाते आणि मग मूळ प्रश्न तसाच राहतो. तर आता सर्वसाधारणपणे भारतभरात ज्या पद्धतीचं संशोधन वेगवेगळ्या ठिकाणी जरी झालं असलं तरी वेगवेगळ्या पद्धतींचं जे संशोधन झालेलं आहे त्यातून बऱ्यापैकी इनपुट्स मिळालेली आहेत अशी मार्गदर्शक तत्व आणि त्याच्या आधी नियम बनवण्यासाठी. तर याच्यात लोकानुनय होऊ नये, पर्यावरणाचं खरोखर रक्षण व्हावं याकरता राज्य सरकारांनी नियम बनवण्याच्या ऐवजी हे नियम केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळानं बनवायला हवेत आणि मी म्हटलं तसं ते सर्वांपर्यंत पोहोचतील, त्यांना ते सोप्या पद्धतीनं अंमलात आणता येतील, हे बघण्यासाठी राज्य सरकारनं काही कार्यवाही करणं हा योग्य क्रम त्याच्यामध्ये असू शकेल.
तुम्ही हे खूप सोप्या पद्धतीने सांगितलं, पण एकच प्रश्न जाता जाता विचारेन. आता लोकांच्या मनात येईल की शाडू मातीचीच घेतली पाहिजे असं नाही, म्हणजे पीओपीची मूर्ती सुद्धा आपण घरी आणून बसवू शकतो, हे यातनं आज पुढे येतंय, तर पीओपीची मूर्ती आणू शकतो ना?
अगदी अगदी. म्हणजे आताच्या केंद्र बॉम्बे हायकोर्टाच्या निर्णयाप्रमाणे जो अंतरिम निर्णय आहे त्याच्याप्रमाणे पीओपीची मूर्ती वापरण्यात कसलीही बंधनं नाहीत. त्याच्यातली ग्राहक म्हणून आपली अडचण काय असते तर ते रंग म्हणजे आपण काही त्या मूर्तिकाराला सांगू शकत नाही की बाबा तू आम्हाला फक्त पीओपीच्या मोल्डमधून ती मूर्ती दे आणि आम्ही ती आमच्या पद्धतीने नैसर्गिक रंग वापरून रंगू, हे शक्य होत नाही. त्याच्यामुळं बाजारात जे उपलब्ध असतं ते ग्राहक म्हणून आपल्याला वापरावं लागतं. त्यामुळं मग खरं तर जेव्हा आपण गणेशोत्सव म्हणतो ते धार्मिक उत्सव आहे, तो धार्मिक कार्य आहे ते. आणि पर्यावरण रक्षण हा देखील आपल्या हिंदू धर्माचा, सनातन धर्माचा खूप मोठा भाग आहे आणि अतिशय महत्वाचा भाग आहे. परंतु ग्राहक म्हणून आपण त्या बाबतीत काही करू शकत नाही. एरवी जे आपण वर्षभर जेव्हा हे उत्सव नसतात तेव्हा देखील घरचं निर्माल्य आपण सहजपणे नदीपात्रात टाकून देतो. तर त्या बाबतीत आपण थोडीशी जागृती केली तर आपण देवाच्याच कार्याच्या नावाखाली प्रत्यक्ष पर्यावरणाचं नुकसान करतो आहोत हे त्यांना कळलं, लोकांना कळलं तर ते प्रकार कमी होऊ शकतात. परंतु मूर्तीच्या वापराबद्दल म्हणजे मूर्ती बसवण्याबाबतीत ग्राहक फारसं काही करू शकत नाही. त्यामुळे ग्राहकाकडे जेव्हा या मूर्ती येतात तेव्हाच त्या पर्यावरणपूरक रंग वापरून आल्या तर मग त्याच्यात कसलाच हरकतीचा मुद्दा राहणार नाही. आता सुद्धा हा जो अंतरिम आदेश दिलेला आहे त्याच्यात न्यायालयानं केंद्रीय प्रदूषण नियंत्रण मंडळाचं म्हणणं ग्राह्य धरलंय. तर प्रदूषण नियंत्रण मंडळाचं म्हणणं काय आहे, तर उत्पादनाला आमची काही हरकत नाहीये, मात्र विसर्जनाच्या पद्धतीला हरकत आहे. आता खरंच त्यातलं मी म्हटल्याप्रमाणे उत्पादनाला प्रदूषण नियंत्रण मंडळाची हरकत नाही हे सुद्धा खरंच चुकीचं आहे, कारण त्या उत्पादनात जे रंग वापरले जातात त्याच्यावर त्यांची हरकत असायला पाहिजे. अजूनही आपल्याकडं पर्यावरणपूरक रंग वापरण्याची यंत्रणा म्हणजे ते रंग नेमके कोणते आहेत हे लोकांपर्यंत, या मूर्तिकारांपर्यंत पोहोचणं हे झालेलं नाही. त्यामुळं प्रदूषण नियंत्रण मंडळानं खरं तर वेगळा स्टँड घ्यायला पाहिजे होता की आता ह्या कमी वेळामध्ये, म्हणजे आता ह्या महिन्याअखेर पुढच्याच महिन्यात गणपती बसतात, तर एवढ्या कमी वेळामध्ये ह्या वर्षी ते करू शकणार नाही, परंतु पुढच्या वर्षीपर्यंत आम्ही हे सर्वांपर्यंत पोहोचेल अशा पद्धतीनं काही करू आणि मग त्यावेळी मात्र आमच्या नियमांची कडक अंमलबजावणी व्हावी हे वेगवेगळ्या राज्य सरकारांनी बघावं. कारण हे सगळं कागदावर ठेवून कागदावर राहून उपयोगाचं नाहीये, कारण मग या रंगांच्या किमतीतला फरक किती आहे किंवा या आधारावर जे सहजपणे उपलब्ध होत आहेत त्या आधारावर तरी सुद्धा काही मूर्ती बाजारात तशा येतील की ज्या पर्यावरणपूरक रंग न वापरलेल्या असतील. त्यामुळे मग त्याच्यावर लक्ष ठेवणं हे राज्य सरकारांच्या यंत्रणेचं काम असेल. परंतु मुळात त्यासाठीचे स्पष्ट आणि सोपे नियम, सोपे म्हणजे पर्यावरण रक्षणाशी तडजोड करणारे नव्हे, पण लोकांना समजतील अशा पद्धतीने सोपे नियम ते येणं गरजेचं आहे. म्हणजे मग ग्राहकाची मी म्हटलं तशी त्या बाबतीत हतबलता असते, परंतु हे नियम अंमलात येत आहेत, त्या पद्धतीनं बनवलेल्या मूर्ती आपण वापरत आहोत म्हणल्यावर ग्राहकांच्या मनात देखील काही किल्मिष त्या बाबतीत राहणार नाही आणि ते निशंकपणे गणेशोत्सव साजरा करू शकतील.
अगदी खरंय. म्हणजे पीओपी हा प्रदूषणकारी नाही हे लोकांपर्यंत पोहोचणं हे खूप गरजेचं आहे. म्हणजे पीओपी हानिकारक आहे किंवा पीओपी प्रदूषणकारी आहे हे उगाचच सांगितलं जातं. एक प्रकारे पीओपीचा बळी दिला जातो आणि इतर जे घटक आहे त्याकडे दुर्लक्ष होतं. पण हे आजच्या
आणि पीओपीचं कुठल्याही उत्पादनाचं काय होतं की त्याचा विल्हेवाट लावण्याचा जो भाग आहे, तर पीओपीच्या बाबतीत त्याचा पुनर्वापर करणं देखील तुलनेनं बरंच सोपं आहे. म्हणजे आता हे नगरपालिकांमार्फत जे तात्पुरते तलाव बनवले जातात त्यात विसर्जित होणाऱ्या मूर्ती त्यातलं पाणी टाकून देऊन त्यातलं पीओपी पुन्हा रिकव्हर करून जे नैसर्गिकरित्या खाणींमधून त्याची माती मिळते ती गरमी म्हटलं जसं नियंत्रित पद्धतीनं गरम करून ते पीओपी म्हणून वापरण्याजोग्य योग्य केलं जातं, त्याचं पॅकेजिंग करून वेगवेगळ्या वजनाच्या पिशव्यांमध्ये, प्लास्टिकच्या किंवा वेगवेगळ्या पिशव्यांमध्ये. तसंच या पीओपीचा देखील पुनर्वापर करता येणं शक्य आहे आणि ती पद्धत देखील बऱ्यापैकी सोपी आहे. त्याचे ऑपरेटिंग एक्सपेन्सेस जे म्हणतो आपण ते काही फारसे नाही आहेत. त्यामुळे ज्यांना शक्य आहे ते असं पीओपी पुन्हा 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 वापरू शकतील. तोही त्यातला एक ज्याला आपण पर्यावरण पूरक भाग म्हणतो तसा आहे.
पीओपीच्या संदर्भातले जे काही महत्त्वाचे वेगवेगळे मुद्दे होते, मग त्याचं अर्थकारण असेल किंवा प्रदूषणाशी रिलेटेड असेल, ते सगळे आजच्या या चर्चेतून समोर आले. त्यासाठी खरंच मी मनापासून तुमचे आभार मानते. अगदी सोप्या शब्दात आमच्या सगळ्यांच्याच मनातल्या प्रश्नांची उत्तरं आज तुमच्याकडून जाणून घेता आली. खूप खूप धन्यवाद.
नमस्कार, धन्यवाद.
प्रेक्षक हो, तुमच्याही मनात पीओपी बद्दल अनेक प्रश्न असतील, त्याची उत्तरं तुम्हाला मिळाली असतील. हा भाग तुम्हाला कसा वाटला ते नक्की कळवा आणि अशाच महत्त्वाच्या विषयांसह आपण पुन्हा भेटणार आहोत. त्यासाठी साप्ताहिक विवेकच्या यूट्यूब चॅनलला आजच सबस्क्राईब करा. व्हिडिओ जर्नलिस्ट प्रशांत पवारसह बागेश्री पारनेरकर, साप्ताहिक विवेक, मुंबई. धन्यवाद.